निपाणी तालुका बेडकिहाळ येथे लठ्ठे शिक्षण संस्थेच्या आचार्य देशभूषण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलच्या वतीनं सन दोन हजार तेवीस या वर्षातील वार्षिक क्रीडा स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात पार पडला. अध्यक्षस्थानी संचालक डॉक्टर विपुल सदलगे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बेडकिहाळचे प्रसिद्ध डॉक्टर विलास जोशी उपस्थित होते. समन्वय संचालक जय पाटील, संचालक बाबांना खोत, सुमेरू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर आर डी पुजारी यांनी केलं, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय डॉक्टर अर्पिता टोणगे यांनी करून दिला. याप्रसंगी डॉक्टर विलास जोशी यांच्या हस्ते धन्वंतरी व देशभूषण मोनी प्रतिमेचे पूजन कार्य करून कार्यक्रमास चालना देण्यात आली. तर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर धीरज पाटील यांनी सन दोन हजार तेवीस या सालातील विविध कार्याचा वार्षिक आढावा सादर केला. याप्रसंगी महाविद्यालयाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व विविध क्रीडा स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी डॉक्टर विलास जोशी, डॉक्टर विपुल सदलगे यांनी मार्गदर्शनपर भाषण केलं. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. यावेळी डॉक्टर संतोष कांदेकर, डॉक्टर तेजपाल चेंडके, डॉक्टर निलेश चौगुले, सु डॉक्टर सुधीर कोळी, डॉक्टर हर्षद मधवानी, डॉक्टर अमोल धुळगुडे, डॉक्टर प्रसाद भुई, डॉक्टर वीरकुमार उत्तुरे, डॉक्टर अर्चना जुगळे, डॉक्टर वैशाली पाटील, डॉक्टर स्नेहा केटकाळे, डॉक्टर त्रिशला गाणे, डॉक्टर पद्मजा चौगुले व महाविद्यालयाचे जी एस संतोष जलिबेंची, सी एस सी एस सृष्टी पाटील यासह कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन ऋतुजा यांनी केलं, तर डॉक्टर स्मिता टेके यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.